अलिबाग येथे ट्रेन द ट्रेनर्स बुद्धिबळ कार्यशाळेचे थाटामाटात शिबिर संपन्न. Raigad O V news. शाळेत बुद्धिबळ. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेतर्फे शाळेत बुद्धिबळ उपक्रमांतर्गत रायगड जिल्हा बुद्धिबळ संघटना यांनी आयोजित केलेला सातवे प्रशिक्षण शिबिर ट्रेन द ट्रेनर्स रविवार बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अलिबाग येथे रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक अलिबाग येथे आयोजित केला होता. सदर प्रशिक्षणास खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील अलिबाग, पेण, पनवेल, उरण, कर्जत, सुधागड, रोहा, माणगाव, महाड, गोरेगाव, मुरुड तसेच रत्नागिरी, पुणे येथून एकोणतीस प्रशिक्षक यांनी सहभाग घेतला होता. प्रशिक्षण उद्घाटन पीएनपी शैक्षणिक संस्थेच्या कार्यकारी अध्यक्षा, व्यावसायिक आणि सामाजिक नेत्या सौ. चित्रलेखा पाटील ताई आणि अलिबाग नगर परिषदेच्या माजी उपाध्यक्षा तसेच कायदेतज्ञ सौ. मानसी म्हात्रे यांच्या उपस्थित झाला. सदरवेळी चेस इन स्कूलचे संकल्पनेची सविस्तर माहिती विलास म्हात्रे यांनी दिली, तर प्रशिक्षक सुमुख गायकवाड, सोलापूर यांनी या प्रशिक्षण शिबिराचे प्रयोजन कशासाठी ते सांगितले. सचिव संदीप पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मानसी म्हात्रे यांनी बुद्धिबळ स्पर्धा घेण्याचे आश्वासन आणि या सुंदर खेळाचे प्रशिक्षण शिबिरांचे कौतुक केले. माननीय सौ चित्रलेखा ताईंनी या स्तुत उपक्रमाचे खूप कौतुक केले आणि पीएनपी शैक्षणिक संस्थेच्या मध्ये हा उपक्रम राबविले जाईल असे सांगितले. तसेच अलिबाग, मुरुड आणि रायगडमध्ये युवी स्पोर्ट्सकडून स्पर्धा घेतली जाईल असे सांगितले. तसेच या खेळाचे खूप कौतुक करून खेळाच्या विविध अंगांना स्पर्श करून उपस्थितांची मने जिंकली. चेस इन स्कूल या प्रशिक्षण कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील घोट सर यांनी केले. या शिबिरात सहभागी झालेल्यांनी शाळेत बुद्धिबळ यात भाग घेऊन शाळांमधून हा उपक्रम राबविलेचे सांगितले. अलिबागमधील शिबिरामध्ये प्रमुख प्रशिक्षक सुमुख सर तर त्यांना सहाय्यक सी एन पाटील, रायगड जिल्हा चेस इन स्कूल कोऑर्डिनेटर यांनी काम केले. संध्याकाळी अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर सर्वांची एक तासाची लेखी परीक्षा घेतली. पासष्ट ते ऐंशी मार्क मिळवलेले यांना स्कूल ट्रेनर सर्टिफिकेट दिले जाईल, तर ऐंशीचे वर मार्क मिळवले तर सिनियर ट्रेनर ही पदवी दिली जाणार आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षात पाचशे शाळांमधून हा उपक्रम राबविले जाणार असल्याने राज्यात कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, जळगाव, नांदेड, पुणे, रायगड या सात ठिकाणी असे शिबिर घेऊन दोनशे ट्रेनर तयार केले आहेत. शिबिर संपन्न करण्यासाठी रायगड जिल्हा चेस असोसिएशनचे खजिनदार सुशील गुरव यांनी मदत केली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.